नमस्कार मित्रांनो, भास्कर जाधव नाराज, कोकणातील एकमेव आमदारही ठाकरेंची साथ सोडणार आहेत. काय आहे कोकणातली मोठी बातमी आपल्या समोर घेऊन येत आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. गेल्या काही दिवसांपासून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला गळती लागल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात पदाधिकारीसह महत्वाचे नेतेही ठाकरेंना रामराम ठोकत आहेत. त्यातच शिंदेच्या ऑपरेशन टायगर अंतर्गत कोकणातील राजन साळवींनी ठाकरेंची साथ सोडत शिंदेचा हात धरला आहे. त्यात काही कोकणातील एकमेव आमदार भास्कर जाधव नाराज असल्याची चर्चा आहे. भास्कर जाधव कोकणातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे एकमेव आमदार आहेत. हेच भास्कर जाधव पक्षात नाराज असल्याची चर्चा आहे. त्याला कारणही तसंच आहे. क्षमतेप्रमाणे मला काम करण्याची संधी मिळाली नाही, हे माझं दुर्दैव असल्याचं खत भास्कर जाधवनी व्यक्त केलं असल्याची चर्चांना उधाण आलं आहे. भास्कर जाधवची कुठली नाराजगी किंवा खत असेल तर त्यांच्याशी चर्चा करणार असल्याचं खासदार संजय राऊत यांनी सांगितलं आहे. भास्कर जाधव यांच्यासाठी मातोश्रीचे दरवाजे कायम उघडे असतात, त्यामुळे त्यांची काही नाराजगी असेल तर त्यांनी उद्धव ठाकरेंशी चर्चा करण्याचा सल्ला माजी खासदार विनायक राऊतांनी दिला आहे. भास्कर जाधवांनी खत व्यक्त करतात शिवसेनेत त्यांचं स्वागत करू असं म्हणत उद्योगमंत्री उदय सामंत यांनी भास्कर जाधवांना ऑफर दिली आहे. उदय सामंत पाठोपाठ भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी भास्कर जाधवांच्या कामाचं कौतुक केलं आहे. भास्कर जाधव हे काम करणारे नेते आहेत, त्यामुळे त्यांनी त्यांचा निर्णय घ्यावा. मात्र भाजपमध्ये जाधवांबाबत कुठलाही चर्चा नसल्याची बावनकुळे यांनी स्पष्ट केलं आहे. यानंतर भास्कर जाधवांचे राजकीय कारकीर्द याकडे आपण थोडं लक्ष देऊया. भास्कर जाधव यांनी एकोणीसशे ब्याऐंशी पासून शिवसेनेत काम करणं सुरू केलं. भास्कर जाधव यांनी एकोणीसशे ब्याऐंशी पासून शिवसेनेत काम सुरू केलं. एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार चारच्या दरम्यान चिपळूणमधून ते दोन वेळास आमदार झाले. त्यानंतर दोन हजार चार ला शिवसेनेला त्यांनी सोडचिठ्ठी दिली आणि दोन हजार सहा ला महाराष्ट्र विधानसभा परिषदेचे सदस्य बनले. त्यानंतर दोन हजार नऊ ला राष्ट्रवादीतून विधानसभा निवडणूक लढवत विजयी झाले. काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळात ते नगर विकास मंत्री सुद्धा होते. त्यानंतर दोन हजार तेरा ला राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष पण राहिले. त्यानंतर चौदा ला महाराष्ट्र विधानसभा सदस्य म्हणून विजयी झाले. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीपूर्वी राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देत त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आणि दोन हजार एकोणावीस ते दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत शिवसेनेचे आमदार सुद्धा राहिले. पण अवघ्या काही दोन दिवसापूर्वी राजन साळवींनी मशाल सोडून धनुष्यबाण हाती घेतला. त्यामुळे शिंदेची ताकद कोकणात वाढली. त्यात आता कोकणातील एकमेव आमदार भास्कर जाधव ही नाराज असल्याची चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे भास्कर जाधवांची नाराजगी दूर होणार की जाधव सुद्धा ठाकरेंची साथ सोडणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.